मी सौ अबोली चिन्मय कुलकर्णी. आजच्या पत्रकार परिषदेचं कारण असं की गेल्या वर्षी फेब्रुवारी आणि दोन हजार तेवीस आणि मे दोन हजार तेवीसमध्ये आमचा मराठी संस्कृतीचा वारसा हा कार्यक्रम नागपूरमध्ये झाला. हा कार्यक्रम दुबईतल्या काही मराठी व्यक्तींनी येऊन बघितला आणि तो कार्यक्रम त्यांना फार आवडला. त्यामुळे दुबईत हा कार्यक्रम करायचा आम्हाला निमंत्रण आलं आणि या निमंत्रणाला आम्ही होकार देऊन दुबईला जाण्याची तयारी सुरू केली. सुमारे एक वर्षानंतर पाच मे दोन हजार चोवीस ही दुबईला कार्य महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून दुबईला कार्यक्रम करण्याचं ठरलं आणि आमची आमचे प्रयत्न आणि आमचा जो प्रवास आहे तो सुरू झाला. या कार्यक्रमामध्ये या कार्यक्रमाचे दिग्दर्शक म्हणजे सौ अनघा अरुण वेखंडे, सहदिग्दर्शक आहेत मी स्वतः सौ अबोली चिन्मय कुलकर्णी. कार्यक्रमाचे नृत्य दिग्दर्शक आहे रश्मी नाहले, नेपथ्य कुणाल नाहले यांचं आहे, नंतर कुणाल नाहले, पुण्यशील लांबट आणि वेशभूषा श्रीमंत नाट्ययोगी शृंगारगृह, मेकअप लालजी श्रीवास, लाईट बाबा कदम, तंत्रनिर्देशन शंतनू नेटके जैन, गायक सौ मनीषा कुलकर्णी, सौ श्रद्धा टाऊ, अवंती काळे आणि बाकी सर्व डिटेल्स तुम्हाला प्रेस नोटमध्ये दिलेच आहेत. यामध्ये आम्हाला दुबईला जो एक्सपिरियन्स आला तो मी शेअर करू इच्छिते. दुबईकरांना आमचा कार्यक्रम फार आवडला. त्यांना आमच्या ज्या कार्यक्रमाची कन्सेप्ट आहे म्हणजे आपले बारा मराठी महिने यांचं जे आम्ही प्रेझेंटेशन करतो ते म्हणजे निवेदन, नृत्य आणि नाटक या क्रिएटनं आमचं जे प्रेझेंटेशन होतं ते त्यांना फार आवडलं. आमच्या कार्यक्रमाचा शेवट हा राज्याभिषेकाने होतो, महाराजांच्या राज्याभिषेकाने, त्यामुळे त्याला तो अजून प्रभावी ठरतो. अजून आणि आमच्या कार्यक्रमाचं मेन अट्रॅक्शन म्हणजे आमच्या कार्यक्रमात एकूण चाळीस सदस्य आहेत आणि त्यापैकी जवळपास तीस सदस्य हे सिनियर सिटीझन आहेत. त्यात पंचवीस महिलांचा समावेश आहे आणि पाच हे पुरुष आहेत. बाकी सगळे आमचे जे फास्ट डान्सेस आहेत ते आम्ही सगळे आमचे वीस ते पंचवीस वयोगटातली मुलं करतात. दुबईला पण आम्ही दुबईकरांचा पण या कार्यक्रमात सह सहभाग होता. काही वादक होते, काही ॲक्टमध्ये आले होते.